नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या नकारामुळे अन्य यंत्रणामार्फत तपासणीची शक्यता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची पडताळणी याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या नकारामुळे कोणाच्या यंत्रणेमार्फत या ठिकाणी लाभार्थ्यांची पडताळणी केली जाणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या नकारामुळे अन्य यंत्रणामार्फत तपासणीची शक्यता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची पडताळणी. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र अपात्र लाभार्थ्यांच्या तपासणीसाठी अंगणवाडी कर्मचारी संघटनांनी नकार दिल्याने गेल्या काही दिवसापासून तपासणीचे काम बंद पडले आहे. त्यामुळे आता पर्यायी यंत्रणा उभी करून त्याद्वारे तपासणीचे काम सुरू करण्याची मोहीम ही सरकारकडून हाती घेतली जाणार आहे. महिला बालकल्याण विभागाकडून ही माहिती उपलब्ध झाली आणि तपासणी मोहीम अन्य शासकीय यंत्रणाकडून केली जाण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी आपल्या राज्य सरकारने लाडकी बहीण योजना जाहीर केली, त्याचा फायदा सरकारला मिळाला. मात्र या योजनांसाठी प्राप्त झालेले लाभार्थ्यांचे अर्ज योग्य प्रकारे छाननी न करताच सरसकटपणे लाभार्थ्यांना अनुदानाचे वितरण सुरू करण्यात आल्याने अनेक अपात्र लाभार्थ्यांनी या योजनेचा गैरफायदा घेण्यास सुरुवात केली. 15 दिवसांपूर्वी राज्य सरकारने अहिल्यानगर जिल्ह्यातील 1,25,000 लाडक्या बहिणींची यादी महिला व बालकल्याण विभागाला पाठवून यातील पात्र बहिणींची तपासणी मोहीम सुरू करण्यास सांगितले. मात्र या तपासणीस अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी नकार दिला. त्यामुळे जिल्ह्यात हे काम काही दिवसांपासून जवळपास जवळपास बंद पडले आहे आणि आतापर्यंत अवघ्या 40,000 बहिणींचे अर्ज तपासण्यात आले. आता या कामाला गती मिळावी म्हणून राज्य सरकारने अन्य शासकीय यंत्रणांना या मोहिमेत उतरवण्याची तयारी सुरू केली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात 11,50,000वर महिला या योजनेत सुरुवातीला पात्र करण्यात आल्या. 2 महिन्यांपूर्वी यातील 4 चाकी वाहन नावावर असलेल्या 22,000 महिलांची यादी राज्यस्तरांवरून महिला व बालकल्याण विभागामार्फत नगरच्या प्रादेशिक परिवहन कार्यालयाला सादर करण्यात आली. मात्र या यादीतील किती लाभार्थी अपात्र ठरल्या याची माहिती अद्याप जाहीर करण्यात आलेली नाही. असे असतानाच आता 15 दिवसांपूर्वी पुन्हा 1,25,000 महिलांची दुसरी यादी महिला व बालकल्याण विभागाला पाठवण्यात आली आहे. या यादीनुसार एकाच कुटुंबातील 2 किंवा त्यापेक्षा अधिक लाभार्थी असणाऱ्या लाडक्या बहिणींची प्रत्यक्षात अथवा फोन करून पडताळणी करण्याचे तोंडी आदेश अंगणवाडी कर्मचाऱ्यांना देण्यात आले आहेत. मात्र नावांची पडताळणी करताना स्थानिक पातळीवर अंगणवाडी सेविका व लाभार्थी योजनेतील महिलांचे वाद होण्याची शक्यता असल्याने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी या कामास नकार दिला. याशिवाय यामुळे मूळ काम असलेले पोषण आहार वाटपाचे काम बंद पडेल असेही कारण या संघटनांनी पुढे या ठिकाणी केले आहे. त्यामुळे गेल्या 15 दिवसात 1,25,000 लाडक्या बहिणींपैकी 40,000 महिलांची पडताळणी होऊ शकली. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकार आता अन्य सरकार यंत्रणाकडे हे काम सोपवण्याची शक्यता व्यक्त या ठिकाणी केली जाते. त्या दृष्टीने महिला व बालकल्याण विभागाने चाचपणी देखील सुरू केली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या या नकारामुळे आता अन्य यंत्रणामार्फत तपासणीची शक्यता होणार आहे. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच या ठिकाणी लाभार्थ्यांची पडताळणी अन्य यंत्रणामार्फत कशा पद्धतीने केली जाणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.